नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. विमान प्रवाशांना विमानतळावर पिण्याच्या पाणी, चहा, कॉफी, वडापाव स्वस्तात मिळावा यासाठी उड्डाण योजनेअंतर्गत नव्या टर्मिनलवर उड्डाण यात्री कॅफे सुरू करण्यात आलाय. या कॅफेचं उद्घाटन केंद्रीय नागरी हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलंय. या कॅफेत वडापाव वीस रुपये, पाणी बॉटल दहा रुपये आणि चहा दहा रुपयाला मिळणार आहे. हा कॅफे चोवीस तास खुला असणार आहे, त्यामुळे प्रवाशांना कमी दरात पदार्थांची चव चाखता येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार देशात अनेक विमानतळावर उड्डाण यात्री कॅफे सुरू करण्यात येत आहे. सध्या देशात कलकत्ता, चेन्नई, अहमदाबाद आणि आता पुण्यात उड्डाण यात्री कॅफे सुरू झालाय. त्यामुळे लोहगाव येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावर प्रवाशांना आता स्वस्तामध्ये चहा, कॉफी उपलब्ध झाली आहे. यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला असून कमी दरात चहा, कॉफी, पाणी बाटली, वडापाव, समोसा याची चव चाखता येणार आहे. विमानतळावर प्रवास करणाऱ्या सामान्य व्यक्तीला तेथील चहा, कॉफीचे दर परवडत नाही. त्यामुळे विमान वाहतूक मंत्रालयानं प्रवाशांना विमानतळावर स्वस्त दरामध्ये खाद्यपदार्थ मिळावेत म्हणून उड्डाण यात्री कॅफे योजना सुरू केली आहे. त्यानुसार कोलकाता येथील नेताजी सुभाषचंद्र बोस विमानतळावर पहिले उड्डाण कॅफे सुरू करण्यात आले होते. आता पुण्यात ही योजना सुरू केल्यामुळे विमान प्रवाशांना दिलासा मिळाला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.